नमस्कार. सहीशास्त्र शिका, माणसं ओळखायला शिका, हा आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. मित्र हो, ग्राफॉलॉजी नावाचं एक सुंदर शास्त्र आहे ज्याच्यामध्ये हस्ताक्षरावरून माणसाचा स्वभाव ओळखायला येतो. हस्ताक्षरावरून माणसाचं आजारपण, त्याचं वर्तमान, भूत, भविष्यसुद्धा ओळखायला येतं. त्यातलं एक छोटंसं डिपार्टमेंट आहे सिग्नेचर अनालिसिस, सहीशास्त्र. त्याचा मी अभ्यासक आहे आणि सहीवरून माणसं ओळखायला येतात. माणसाच्या विविध स्वभावाचे कंगोरे आपल्याला ध्यानात येतात. मानवाच्या अचेतन मनामध्ये, त्याच्या संगोपनामध्ये, जडणघडणीमध्ये काय घडलंय, बिघडलंय, सुधारलंय, ते सगळंच्या सगळं स्पष्टपणे आपल्याला एखाद्याच्या सहीमध्ये दिसतं. तर या विषयावरचं एक सविस्तर पुस्तक माझं प्रकाशित होणार आहे येत्या बारा एप्रिलला. मी जो जो विषय शिकवतो त्या त्या विषयाचं माझं पुस्तक असतं. तर मी अंकशास्त्र शिकवतो, त्याची माझ्याकडे पुस्तकं आहेत. मोबाईल न्यूमरॉलॉजी शिकवतो, त्याचं माझ्याकडे पुस्तक आहे. सही शास्त्रावरचं पुस्तक माझ्याकडे नव्हतं, ते बारा एप्रिलला येते. अनेकांचे मला फोन यायचे, सर सहीबद्दलचा कोर्स घ्या, सही कशी ओळखायची हे सांगा, सहीमध्ये काय असतं हे सांगा, आम्हाला ते शिकवा. पण ते काही मला नोट्स नसल्यामुळं होत नव्हतं. आता मात्र ते होणार आहे. लवकरच आपण सहीशास्त्रावरचा कोर्स घेणार आहोत. या कोर्समध्ये तुम्हाला बेसिक आणि ॲडव्हान्स अशा दोन लेवल शिकायला मिळणार आहेत. बेसिकमध्ये साहजिकच सही कशी ओळखावी, पुरुषांच्या स्त्रियाच्या सह्या कशा असतात, लग्न झालेल्या मुलीच्या, लग्न झालेल्या स्त्रियांच्या, लग्न झालेले मुलं, लग्न झालेले पुरुष यांच्या सह्या कशा असतात हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. हा कोर्स जर जॉईन करायचा असेल तर साहजिकच मला संपर्क करा seven five zero seven one zero three one seven five या नंबरवर. या कोर्सचे फायदे काय होणार आहेत, तर या कोर्समुळं तुमच्या परिघामध्ये येणारे माणसं तुम्हाला ओळखायला येणार आहेत, त्याची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. आणि ज्यांना अर्थार्जन करायचं आहे त्यासाठी हा कोर्स चांगलाच आहे. ज्यांना ग्राफॉलॉजिस्ट व्हायचं आहे, सिग्नेचर अनालिस्ट व्हायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा कोर्स खूप चांगला आहे. तर नक्कीच आपण लवकरच भेटणार आहोत नवीन कोर्समध्ये. सहीशास्त्र शिका, माणसं ओळखायला शिका, सहीशास्त्र शिका आणि अर्थार्जनी शिका, असे दोन वेगळे कोर्स घेऊन आपण येतोय. तुम्हाला जर सहीशास्त्राबद्दल आवड असेल तर नक्कीच मला संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा माझ्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुमचं नाव, फोन नंबर, मोबाईल नंबर आणि तुमचं गाव, तुमचं ठिकाण पाठवा. मी तुम्हाला बॅचमध्ये ॲड करेन आणि जेव्हा बॅच चालू होईल तेव्हा आपण त्याच्यावर नक्कीच काम करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काहीतरी रंजक, बोधक आणि साहजिकच उत्कंठावर्धक माहितीसाठी. धन्यवाद.